शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतीमालाला योग्य भाव मिळावा यासाठी भारत सरकारने जाहीर केलेला हमीभाव एक अतिशय महत्त्वाचा आधार आहे. दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षातही तूर, मूग, उडीद, सोयाबीन, मका आणि इतर कडधान्ये व तेलबियांची हमीभावाने विक्री करण्याची संधी मिळणार आहे. परंतु यासाठी एक नवीन आणि महत्त्वाचा नियम लागू करण्यात आला आहे. ई पीक पाहणी करणे बंधनकारक फार्मर रजिस्ट्रेशन. यावर्षी खरीप हंगामातील पिकांची हमी भावाने विक्री करायची असेल तर ई पीक पाहणी करणे अनिवार्य आहे. नाफेड आणि पणन महासंघाने मार्केटिंग फेडरेशन शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की त्यांनी वेळेत ही प्रक्रिया पूर्ण करावी. जर आपण आपल्या शेतातील पिकांची ई पीक पाहणी केली नाही तर तुम्हाला हमीभावाने शेतमाल विकण्यासाठी नोंदणी करता येणार नाही. वेळेवर नोंदणी करणे का महत्त्वाचे आहे ते पाहू. फार्मर रजिस्ट्रेशन गेल्या काही वर्षांपासून बाजारात शेतमालाचे भाव कोसळल्याचे आपण पाहिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागतो. अशा परिस्थितीत सरकारने ठरवून दिलेल्या हमीभावाने शेतमाल विकणे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरते. यावर्षी याच हमीभावाचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतातील पिकांची नोंदणी करणे आवश्यक आहे आणि या नोंदणीसाठी ई पीक पाहणी हा पहिला टप्पा आहे. लक्षात ठेवा, अंतिम मुदत पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही आहे. ई पीक पाहणीचे ॲप आता सुरळीत सुरू झाले आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही ज्या पिकांची लागवड केली आहे त्या पिकांची आणि त्या पिकाखालील क्षेत्राची अचूक ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्या, कारण तुम्ही जितक्या क्षेत्राची ई पीक पाहणी कराल तितक्याच क्षेत्रावरील पिकाची नोंदणी तुम्ही हमीभावाने विक्रीसाठी करू शकाल. यासाठी अंतिम मुदत पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे या महत्त्वाच्या संधीचा लाभ घेण्यासाठी तात्काळ ई पीक पाहणी करा आणि आपल्या हक्काचा भाव मिळवा. माहिती आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.